श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज एकशे सत्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्री गंगागिरी कृषी प्रदर्शन आयोजित. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र पंचाळ या ठिकाणी श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज एकशे सत्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून या अखंड हरिनाम सप्ताहात श्री गंगागीर कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या कृषी प्रदर्शनामध्ये प्राईम एरोस्पेस सोल्युशन्स कंपनीने आपल्या अर्जुना ड्रोन फवारणी यंत्र शेतकऱ्यांसाठी ठेवले असून शेतकऱ्यांना कंपनीचे अधिकारी या अर्जुना ड्रोन फवारणी यंत्राची प्रात्यक्षिकद्वारे माहिती देण्याबरोबरच गेल्या सहा दिवसांपासून प्राईम एरोस्पेस सोल्युशन कंपनीने लकी ड्रॉ काढत विजेत्या शेतकऱ्यांना मोबाईल भेट म्हणून दिले आहे. कृषी प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी भव्य लकी ड्रॉ होऊन एका भाग्यवान शेतकरी विजेत्याला दहा लाख किमतीचे अर्जुना ड्रोन फवारणी यंत्र बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. प्राईम एरोस्पेस सोल्युशन कंपनीने आपल्या कंपनीचे सलाम किसान ॲप बनवले असून या सलाम किसान ॲपद्वारे शेतकऱ्यांना आता माती परीक्षण फक्त नव्वद सेकंदामध्ये करण्यात येईल. ड्रोन फवारणी कशी करायची, बी बियाणे औषध कमी दरात कोठे उपलब्ध आहे, शेतमाल बाजारभावापेक्षा जास्त किमतीने कोठे विकला जाईल, ड्रोन फवारणी यंत्र भाडेतत्वावर आणि विक्रीकरिता उपलब्ध असेल, ए आय आधारित क्रॉप कॅलेंडर मार्फत लागवड खर्च कमी होऊन उत्पन्न वाढीस मदत कशी होईल, या सगळ्यांची माहिती या सलाम किसान ॲप मार्फत मिळणार आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी अक्षय खोब्रागडे, शुभम कुंभार, पायल रावले, कल्याणी कावळे आणि उपस्थित अधिकारी यांनी दिली.
चालू करायचं. अ, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. सलाम किसान शेतकऱ्यांसाठी घेऊन आले आहे शेतीमधील निरनिराळ्या सुविधा, ज्याच्यामध्ये आता ड्रोनने फवारणी, माती परीक्षण, वाहतूक सुविधा, सोयाबीन खरेदी व विक्री अशा निरनिराळ्या सुविधा शेतकऱ्यांना पुरवत आहे सलाम किसान. तर शेतकऱ्यांनी या सुविधांचा लाभ घ्यावा. ड्रोनने फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सलाम किसान ॲपवर नोंदणी करा- करावी. त्यानंतर ड्रोन फवारणी या सेक्शनमध्ये जाऊन एका क्लिकवर त्याने आपली बुकिंग करावी. त्यानंतर आमचा सलाम किसानचा ड्रोन पायलट त्यांच्या शेतामध्ये येतो व अवघ्या सात मिनिटामध्ये फवारणी करून देतो. तसेच शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री करायची असेल तर शेतकऱ्यांनी सलाम किसान सोबत जोडावे आणि आपली सोयाबीन क- विक्री सुद्धा सलाम किसान सोबत करू शकता. सोबतच आता ड्रोन सुद्धा खरेदी करणे सोपी झालेले आहे. फक्त एका क्लिकवर तुम्ही ड्रोन खरेदी करू शकता. सलाम किसान ॲप डाउनलोड करा आणि त्या- तिथे जाऊन तुमचं रिक्वेस्ट रेज करा. सो तुम्हाला सलाम किसान ॲप थ्रूच आम्ही ड्रोन खरेदी सुद्धा करून देऊ. अ, आपल्या जो ड्रोन आहे सलाम किसानचा, सो तो आमच्या प्राईम प्राईम ग्रुपने बनवलेला आहे, ज्याचं नाव आहे अर्जुना. सो अ, तो ड्रोन सुद्धा तुम्ही खरेदी करा. त्याची प्राइस दहा लाख आहे. मार्केटमध्ये जे बाकीचे ड्रोन्स आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर बघितलं तर डिफरन्स जर मी स- सांगतो म्हटलं तर बाकीचे ड्रोन्स बारा ते चौदा मिनिटं उडतो, हा बावीस मिनिटं उडतो. त्याची टँक रिमूव्ह होत नाही, याची टँक रिमूव्ह होते. सो त्याच्यामुळे याच्या कॉस्टिंगमध्ये थोडासा डिफरन्स आहे. परंतु एकदा अवलंबल्यानंतर तुम्ही सर्व्हिसबद्दल जर बोलला तर आम्ही अवघ्या दोन दिवसामध्ये आमचा ड्रोन सुधरवून देतो. बाकीचे जे ड्रोन्स आहे ते तुम्हाला पंचवीस ते तीस दिवस लागतात. त्याच्यामुळे आमच्या ड्रोनची कॉस्टिंग थोडीशी हाय आहे. परंतु एकदा अवलंबल्यानंतर तुम्ही नक्कीच सलाम किसानच्या सर्व्हिस सलाम किसान सर्व्हिसेस थ्रू याचा लाभ घेऊ शकता.
नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात पंचाळे गाव इथे अखंड हरिनाम सप्ताह पंचगिरी महाराजांचा आयोजित केलेला आहे. त्या सप्त्याच्या निमित्ताने एक भव्य कृषी प्रदर्शन अ, आयोजित केलं आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये आमचं स्टॉल एकशे एक या स्टॉलमध्ये आम अ, सलाम किसान स्टॉल आहे. आम्ही या इव्हेंटचं मुख्य असे स्पॉन्सर्स आहोत. या इव्हेंटमध्ये अ, साधारण दोनशे कंपन्यांनी रजिस्टर केलेलं आहे आणि या या प्रदर्शनाच्या निमित्ताने आम्ही शेतकऱ्यांना बऱ्याच अशा आधुनिक शेतीच्या तंत्रज्ञानाची माहिती सांगतो आणि शेतकरी या या माहितीचा आपल्या शेत शेतीमध्ये अ, भरपूर चांगल्या प्रकारे फायदा करून अ, त्यांची शे- शेती समृद्ध करत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पायल रावडे. मी आपल्या सलाम किसानच्या या सर्व्हिसेसबद्दल बोलत आहे. आमच्या स सलाम किसान हे प्रत्यक्ष म्हणजे अ, पुष्कळशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, जसं की प्रत्येक सेवा सर्व्हिस पण आहे आणि जसं माती परीक्षण करायचं असलं नव्वद मिनिट सेकंदामध्ये मा मा नव्वद मिनिटामध्ये माती परीक्षण होते. सात ते आठ अ, मिनिटामध्ये ड्रोन फवारणी सुद्धा करून देतो. आम्ही खर खरेदी विक्रीसारखं सुद्धा काम करू शकतो, म्हणजे जसं की म- माल घेणे आणि विकणे हे सुद्धा करतो. आणि प्रत्येक प्रकारेची जेव्हा स- अ, शेतकऱ्यांना ज्याही गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे व स- अ, माहितीच प्रोव्हाइड करायची आहे, ते पण आमच्या अ, कंपनीच्या नंबरवर ते कॉल करून प्रत्येकच्या गोष्टीची माहिती ते पुरवू शकतात, सांगू शकतात आणि स्प्रेइंगची ऑर्डर सुद्धा देऊ शकतात. आणि प्रत्येक अ, मा- म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये आमचे ड्रोन पायलट आहे. ज्या पण शेतकऱ्यांना स्प्रेइंग करायची असली शेतामध्ये तर ते स्वतः आम्हाला कॉन्टॅक्ट करून स्प्रेइंगची ऑर्डर देऊ शकतात आणि प्रत्येक ड्रोन पायलट त्यांच्या सर्व्हिसेस पूर्ण करू शकतात. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टीचे ड्रोन सलाम किसान हे सेवा उपलब्ध आहे. तर अ, सर्व प्रकारची औषधे सुद्धा उपलब्ध.
अ, नमस्कार, माझं नाव शुभम कुंभार. अ, गंगागिरी इव्हेंटमध्ये आमचा एकशे एक नंबरवरती स्टॉल आहे. तर त्या स्टॉलमध्ये आम्ही आमच्या सलाम किसानच्या कंपनीची माहिती देण्याबरोबरच, सेवांची माहिती देण्याबरोबरच आम्ही एक शेतकऱ्यांसाठी सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिली आहे, जी म्हणजे लकी ड्रॉ. लकी ड्रॉ मध्ये आम्ही रोज एक पंधरा हजाराचा मोबाईल प्रोव्हाइड करतो आणि शेवटच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी जो दहा ला दहा लाखाचा आमचा ड्रोन आहे तो सुद्धा आम्ही लकी ड्रॉ मध्ये ठेवलेला आहे. तरी आपण सलाम किसानच्या एकशे एक नंबरवरती स्टॉ स्टॉलवरती विजिट करून अ, आमच्या ॲपवरती नोंदणी करून या लकी ड्रॉ मध्ये सहभागी होऊ शकता. धन्यवाद.
अ, नमस्कार, अ, मी अक्षय खोब्रागडे प्राईम ग्रुपचं प्रतिनिधित्व करत असून सलाम किसान इथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून का कार्यरत आहे. तर आज अ, इथे अ, गंगागिरी ह्यामध्ये एकशे सत्तर सत्याहत्तरवा सप्ताह याच्यामध्ये सलाम किसानने भाग घेतलेला आहे. त्याच्या दरम्यान आपण शेतकऱ्यांना सुविधा पुरवतोय आणि त्याचे प्रात्यक्षिक सुद्धा देतोय. तर सलाम किसानच्या सुविधा आहेत माती परीक्षण, ड्रोनद्वारे फवारणी, त्यासोबतच कमी दरामध्ये बी बियाणे, रासायनिक खते पुरविणे. त्यासोबतच प्राईम ग्रुपच्या अंतर्गत अ, सलाम किसान मार्फत आपण प्राईम एरो ड्रोन हा सुद्धा अर्जुना नावाचा घेऊन आलोय, ज्याच्या मार्फत भाडे तत्वावर आपण ड्रोन सुविधा सुद्धा उपलब्ध करतोय. त्यासोबतच कोणी इच्छुक शेतकरी किंवा एफ पी ओ असतील ते सुद्धा ड्रोन हा खरेदी करू शकतात. अ, तर आज अ, आपण इथेच फक्त नाशिक सिन्नरमध्ये कार्यरत नसून महाराष्ट्रातील जवळपास एकवीस जिल्ह्यांमध्ये काम करीत आहोत. जवळपास अ, एकशे वीसहून अधिकारी आपल्या ग्राउंड पातळीवर काम करत आहेत आणि एफ पी ओ महिलांसोबत बरंचसं काम चाललेलं आहे. अशा प्रकारे सलाम किसानच्या मार्फत आपण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या पुरवत आहोत. तर ह्या सगळ्या सुविधेचा लाभ घेऊन तुम्ही एकशे सत्याहत्तर वा सप्ताहामध्ये येऊन स्टॉल नंबर एकशे एकवी एकशे एक वरती येऊन व्हिजिट करू शकता. बाकी पोरांचं.
ॲक्युरेटी ॲक्युरेसी नव्हती, त्याचं नव्हतं, जास्त लांबीला असतात म्हणून तो कुठं पेज तुटतोय, कुठं सुटत नाही. याचा पण एक लेवल ह्याची ह्याची फवारणी होती. ही आहे. म्हणजे फायदा जास्त हा आहे की ह्याला एक एक बॅटरीमध्ये एक रान आपण कंप्लीट करू शकतो. त्या त्या बॅटरीवर आपण फक्त दीड एक रान कव्हर करू शकतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.